संकल्पनेतून आपल्या मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान मुंबई येथे होऊ घातलेल्या आंदोलनासाठी आपल्या जाफराबाद तालुक्यातूनच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून आपला मराठा बांधव मुंबई सारख्या ठिकाणी भर पावसात, पाण्या पावसात विना अन्न पाण्याचा त्या ठिकाणी थांबून आहे. त्यांना अन्न पुरवठा व्हावा म्हणून आपल्या जाफराबाद तालुक्याच्या मराठा समन्वयक समितीच्या वतीनं त्यांच्या संकल्पनेतून 20 क्विंटलच्या पोळ्या आणि सर्व अन्नदान या ठिकाणी ही मोहीम आज या मुंबई ठिकाणी तहसील कार्यालयापासून रवाना होत आहे. या ठिकाणी सर्व समाज बांधव उपस्थित आहे. तसेच सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं व मराठा समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सर्व बांधवांचे आभार मानतो, अभिनंदन करतो आणि आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्याला लवकरच यश मिळो अशी राजुरेश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
काल
बसल बी.